या निवडणुकांच्या सगळ्या पार्श्वभूमीवर मतदानाचा आजचा हा सगळ्यात महत्वाचा दिवस आहे आणि आपल्या सोबत चर्चेसाठी आहेत इथे भाजपचे प्रवक्ते अतुल शाह आहेत, प्रसाद नेरुरकर आहेत, राजकीय विश्लेषक अशोक धात्रक आहेत, एनसीपीचे प्रवक्ते डॉक्टर हेमलता पाटील आहेत आपल्या सोबत नाशिकवरून काँग्रेसच्या प्रवक्त्या या चर्चेमध्ये. सगळ्यांचं स्वागत. हेमलता पाटील, सगळ्यात आधी मी तुमच्याकडे येते. हेमलता पाटील, विदर्भ सगळ्यांसाठीच महत्वाचं आहे, भाजप आणि काँग्रेससाठी देखील. काँग्रेसला खूप उत्सुकता असेल की पुन्हा एकदा विदर्भ आपल्या ताब्यात घेण्याची. काय वाटतं आजचं चित्र तुम्हाला काँग्रेससाठी?
आता विदर्भातल्या 7 जागेंचे जे मतदान आहे त्या संदर्भात आपण बोलूया. तर मला असं वाटतंय की आता एक अंडर करंट आहे विदर्भामध्ये. 2014 मध्ये ज्या गोष्टींचं आश्वासन देऊन मोदी सरकार सत्तेमध्ये आलं होतं आणि विदर्भाच्या विकासाबाबत बघितलं तर अगदी तुम्ही रामटेक बघा, वर्धा बघा, चंद्रपूर बघा, वेगवेगळ्या गोष्टींची आश्वासनं दिली, ती कुठलीही आश्वासनं पूर्ण झाली नाहीत. वर्ध्यामध्ये बघितलं तर निम्न वर्धा प्रकल्प असेल, रेल्वेची रखडलेली कामं असतील, अमृत योजना असेल, भुयारी गटारींची कामं असतील, तिथल्या उद्योग व्यवसायांसंदर्भात विषय असेल, त्याचप्रमाणे गडचिरोलीमध्ये जर बघितलं तर मेथीपट्टा येथील सिंचन प्रकल्पाच्या संदर्भात आदिवासींच्या भावना असतील, त्याचप्रमाणे खाणीच्या संदर्भामध्ये जे टेंडर एका विशिष्ट कंपनीला दिलेलं आहे आणि सगळ्याच ठिकाणी विकासाच्या मुद्द्यावरती हे सरकार पूर्णपणे अपयशी झालेलं आहे. मगाशी बोलताना आपण बोलले की विदर्भ हा काँग्रेसचा पूर्वी बालेकिल्ला होता. जे 17 ते 18 वेळा निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये नागपूरमध्ये 11 वेळा काँग्रेस निवडून आली, गडचिरोलीमध्ये 12 वेळा आली आणि रामटेकमध्ये 13 वेळा आली. म्हणजे प्रत्येक ठिकाणी काँग्रेस ही असंख्य वेळा निवडून आलेली आहे. आणि 2018 म्हणजे 1998-99 पासून मग इतर पक्षांच्या त्या ठिकाणी उमेदवार निवडून आले, परंतु यावेळेला जर बघितलं तर वातावरण हे अत्यंत चांगलं आहे आणि हा अंडर करंट बघता काँग्रेसला खूप चांगलं भवितव्य असं वाटतं.
बर बर, अतुल शाह, काँग्रेस आवडता शब्द आहे अंडर करंट, काय वाटतं तुम्हाला जी काही अपेक्षा आहे काँग्रेसची?
त्यांना वेवचं सुनामी झालंय ते त्यांना दिसत नाहीये. काँग्रेसचं नेतृत्व किती डगमगीत आहे, तिकिटाच्या बाबतीत बघा, बाकीच्या गोष्टीत बघा. आणि विकास, हा विकास तर लोकांना आता लोकांनी विकास तो पाहिलेला आहे. आणि जे तुम्ही पैसे केंद्रावरनं पाठवायचे ते पैसे तिथे खाली पोचायचेच नाही. आम्ही जनधन अकाउंट उघडून त्या सगळ्यांच्या खात्यात पैसे गेलेले आहेत. तुम्ही फक्त आता अंडर करंट राहा, तुम्ही अंडरच राहणार आहात, तेवढं मी सांगू इच्छितो.
बरं, धात्रक आपल्यासोबत आहेत. धात्रक, अतुल शहा इथे म्हणतायत की आता लाटेची सुनामी झालेली आहे.
नाही, आता अतुलजींना स्वप्नरंजन करण्याकरता मी काही थांबवीत नाही, त्यांनी स्वप्नरंजन करावं. 2014 विकास, 15 लाख जनधन वगैरे, स्मार्ट इंडिया, स्मार्ट सिटी वगैरे आलं. आज मात्र ते नाही, आज फक्त वंदे मातरम, देशभक्ती, पुलवामा, बालाकोट याच्याशिवाय प्रचारात यांच्याकडे मुद्दा नाही. कारण लोकांना खरं कळलंय, पितळ उघडं झालंय. यांनी आता पाहिलं असेल की अंमळनेरची सभा जळगावात काय घडतंय तिकिटाच्या बद्दल डगमगीतपणा अतुलजींनी सांगितला. अहो अतुलजी, तुमचं टीव्हीवर दिसू लागले, अगोदर स्मिता वाघ आणि नंतर उन्मेष पाटील.
जी
बरं, तिकीट बदलणं मी समजू शकतो, पण मारामाऱ्या हाणामाऱ्या.
नक्कीच. धात्रक अतुल शाह म्हणतात लाटेची सुनामी झाली आहे. मात्र मला थोडंसं रायबरेलीमध्ये आता इथे जायचंय की रायबरेलीमध्ये सोनिया गांधी यांचं शक्ती प्रदर्शन त्या ठिकाणी सुरू आहे. रायबरेली अत्यंत महत्वाचं आहे काँग्रेससाठी, अत्यंत प्रतिष्ठेची बनलेली अशी ही जागा आतापर्यंत रायबरेली नेहमीच काँग्रेसकडे राहिलेला आहे, गांधी घराण्याकडे राहिलेला आहे आणि त्यामुळे रायबरेलीमध्ये आज सोनिया गांधींचा हा रोड शो सुरू आहे. अमेठी असो किंवा मग रायबरेली, गांधी कुटुंबाचा हा मतदारसंघ असंच मानलं जातं. प्रत्येक वेळेला इथल्या लोकांनी गांधी कुटुंबाला साथ दिलेली आहे आणि इथल्या लोकांचं जर प्रेम पाहिलं त्यांच्याविषयीचं, गांधी कुटुंबाविषयीचं, तर ते आपल्याला या रोड शो मधून सुद्धा आपल्याला दिसतं. काल राहुल गांधींनी ज्यावेळेला आपला अमेठीमधून उमेदवारी अर्ज भरला त्यावेळेला त्यांच्या रोड शोला झालेली गर्दी आणि लोकांची एकूणच प्रतिक्रिया, प्रतिसाद पाहता आत्ता ही रायबरेलीमधली ही गर्दी आपण या ठिकाणी पाहतोय. सोनिया गांधी ज्या आहेत त्या इथे रोड शो करतायत. एक प्रकारे काँग्रेसचं हे शक्ती प्रदर्शन आहे, शक्ती प्रदर्शन आहे हे रायबरेलीमधलं. ही गर्दी आपण पाहतोय रायबरेलीमध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची आणि सर्वसामान्य लोकांची. जसं मी म्हटलं की इथे नेहमीच काँग्रेसचा हा गड राहिलेला आहे. रायबरेलीच्या लोकांनी नेहमीच गांधी परिवारावर एक विश्वास दाखवलेला आहे आणि त्यामुळे ही जी गर्दी आहे ही गांधी परिवारासाठी आहे. या ठिकाणी सोनिया गांधी आपला रोड शो करतायत, नेहमीच त्या रायबरेलीसाठी त्याच्या कनेक्ट राहिलेल्या आहेत आणि त्यामुळे देखील मोठी गर्दी या ठिकाणी दिसते. रायबरेली, अमेठी या ठिकाणची ही सगळी गर्दी, सोनिया गांधी यांचा रोड शो या ठिकाणी सुरू आहे, प्रचंड गर्दी आहे. एक रायबरेलीमधलं हे चित्र पाहिलं तर काँग्रेससाठी तसं खूप आशादायक असं खरं तर या ठिकाणी वाटत असतं. हेमलता पाटील तुमच्याकडे येते. हेमलता पाटील, इथे जर रायबरेलीमधली ही गर्दी जर पाहिली तर ही संपूर्ण देशामध्ये असावी अशी अपेक्षा असेल तुमची. तुमच्या चेहऱ्यावर हास्य दिसतंय मला ही सगळी गर्दी पाहिल्यानंतर.
नाही निखिल, आता परत मी अंडर करंट हा शब्द वापरला तर तुम्ही म्हणाल की काँग्रेसचा आवडता शब्द आहे, परंतु तुम्ही 23 मेला हे चित्र बघाल की ज्या पद्धतीने देशामधलं वातावरण बदललंय, की पुलवामाचा घटना घडली किंवा एअर स्ट्राईक घडला, त्यानंतर एक असं वातावरण झालं होतं की परत हे देशातलं वातावरण बदलतंय की काय, परंतु आता लोक परत मूळ मुद्द्याकडे आलेले आहेत आणि जी आश्वासनं दिली त्या आश्वासनाची पूर्ती न झाल्यामुळं सगळ्याच ठिकाणी असं चित्र आहे. तर तुम्ही ही जरी गर्दी सगळीकडे बघत नसला तरी मोदींच्या सभेला महाराष्ट्रामध्ये जो रिस्पॉन्स मिळाला, अमित शहाच्या सभांना जो रिस्पॉन्स मिळाला आणि ते बघता राहुलजींच्या सभांना जो रिस्पॉन्स मिळतोय किंवा इतर नेत्यांच्या सभांना जो रिस्पॉन्स मिळतोय तो बघता 23 मेला हे चित्र स्पष्ट होणार आहे. आणि या ठिकाणी भाजपचं.
बर हेमलता फक्त रायबरेली आणि अमेठीमध्ये एवढा प्रतिसाद मिळाला म्हणून आनंद होण्याची गरज नाहीये, कारण संपूर्ण उत्तर प्रदेशात जर पाहिलं तर तसं चित्र फार काही वाटत नाही. म्हणजे मायावती, अखिलेश यांनी खूप आव्हान उभं केलेलं आहे तुमच्या समोर आणि प्रियंका गांधी उतरून सुद्धा फार काही फरक पडला असं दिसत नाही. मी येते तुमच्याकडे पुन्हा एकदा, एक छोटासा ब्रेक इथे घेऊयात आणि लगेच परत येऊया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.